बाब आज आम्ही जुवांच्या पंधराव्या आविसुराचे शिकप करू जे आणि ते शिकप करचे आयज आज आम्ही या एकठांय जाल्ले आसात तर पंदराव्या पंधराव्या कांय वळी आम्ही आयज पळोवया पंद्राव आविुसोर म्हणजे जेजून वयल्या कुडान उलयल्ल्या उतरांचो कांय भाग आसा जरी वयल्या कुडान दोन्ही जेजू गजाली उलोवंक ना जायत कारण चवदाव्या आविेसच्या निमाण्या भागात ताणें आपले शिसांक म्हटले उटात आम्ही या सुवातेवल्या वचुया हो वयल्या कुडांत आनी गॅस्मेजेच्या मळ्यात या दोन्ही गजालींच्या मोदेकात दोन्ही जेजून पंधराव्या आणि सोळाव्या आविस्रा सांगलेल्यो गजाली आमकां दिसून येतात आनी उपरांत जेजून मागणे केले ते आमका जुवाच्या सतराव्या आविसरात पळक मेळा जायत्या जणांची अशी समजूत असा की आमच्या दनियान पनराव्या आयिसोरात जे किती सांगले ते दोंगरा लागी उल असले कारण त्यावेळा त्या सुवातेचे दाखाचे मळे खूप प्रमाणात असले आणि बारीकसणेन पळले जे ती पुनवेची रात जाऊन असली आणि फेस्ताचे पोरबेची वेळ जाऊन असली त्या दाकांच्या मळ्यातल्या वेतना हे सगळे तो आपल्या शिसांक शिकतालो आणि ती सारखी जाऊन आसली त्या राती दोन्ही जेजू समोर तर पाळच्या पसत मोंदिराकडे वेतालो पासकाच्या पोरबेच्या दिसा मंदिराची दारां उघडी असताली ती सुंदर दारा जे कोण पळोवंक येताले तांकां खूप बरीं दिसतालीं ती दारां ताणी ग्रीस या देशातल्या हाडिली तीं ती मंदिरांत मंदिरात दारां आसलीं ती तांब्याची तयार केली आसलीं आणि भांगराचो लेप तांिला आसलो आणि भांगराची दाकाची वाल ताजेर काढिली असली दाकची वाल इस्रायल राष्ट्रापासत मुटलेली असा स्तोत्राचो अंशी वा आविसोर आठवे आणि होळी प्रमाणे त्या सुवातेचेर बरले आसा इजिप्तांतल्यान तुवें दाखाची वाल काढून आणिलोली आसा आणि राष्ट्राच्या जमनीत ती तुवें असा तुन सुवात तयार केली आणि ताणे मूळ दवरलें तशेंच आयजयाच्या पाचव्या आवेसोरात पहिले आणि सातवे वळीन सुद्धा दाखवले असा त्या संबंधी आम्ही जाय तसेच जॅरेमियाच्या दुसऱ्या आवेसुरान आणि एकविसावे वळीन ओळीन सुद्धा या संबंधी असा असं असे की आम्ही तर बरे जातीची दाकाची वाल ओशी लायली त ओशियाच्या पुस्तकात दाब्या आविसुरात आणि पैले ओळीन आसा की इस्रायल दाकाची वाल ताका खूब मुळां येतात ताणी जायत्यो वेदी बांदल्यो तांची जमीन बरी पीक दिणारी आसली सा। हे आमकां सारखे दिसून येता की इस्रायल दाकाची वेल आसा म्हणून आणि राष्ट्र दाकाच्या वेलाचे चित्र आसा मोगाबा म्हणा आता आमचो दोनी जेजू एक वोड गजाल आमक सांगता ती कितें म्हणटा तें आयकात जेजू खोरो दागांचा वेल शीज जावन आसा फांटे जुवचो पंधरावो आविसोर पयले पहिले प्रमाणे हांव खोरी दाखवेल आनी मुजो बाप कुळवाडी यावेल्यान असे समजून येता की जेजू खोरी दाखवेल आसा तो खरं उजवाड जे आसा मोजेसान उजू उणो उण पूण जेजू म्हणटा हांव खोरी आसा ज्या शिसांक जुदेव धर्माची शिकवण असली तांची येवजण सगळी पोरण्या कोरा प्रमाणे असली तो आता सांगता की इस्रायल खोरी दाकांची वेल आतां ना कारण ते पडलेले आसात ते चुकलेले आसात तांची वाढ बदललेली जाऊन असा आणि आयज तुम्ही सगळ्यांनी आपणाक चिटकोन राहूक जे आयज जेजूक जर आम्ही चिटकोन रावले तर आम्ही खोरी ताजी भुरगीं जावंक शकतात आमकां आयज कांयच उणे जावचें ना जाती फळं उत्पन्न करू शकतात दोन्ही जेजू क्रिस्ताशी आम्ही सदांच आसूंक जाय कारण तो आमचो सोडवंडार देव जावन आसा आमच्या पासून तो मेल्लो असा आणि पुनर्जीवन चाललो असा जेन्ना आम्ही क्रिस्चे सोडवंडार म्हणून विश्वास दवरतात तेन्ना आम्ही देवाची भुरगीं म्हणून आमचो नवो जल्म जाऊक पावता म्हजो बाप कुळवाडी आसा उतरां खूप अजापची अशी आसात पोरण्या कर ओंपारी वो वरवीं दोनी जेजू दाकाच्या मळ्याचं दोनी जवून तो रखण करपी मळ्याचे नोदर दवरपी आसा जेजू खोरी दाकाची वाल जावन आणि आनी बाब ताची काळजी घेता पोरण्या कर्रात हे बाकीत केल्लें आसलें की दोनी ताज्या मुखार एका कोमरे सारको वाडटलो कितले फटी बापान सोयतनच्या हातातल्या ताकात सालवार केला बाप सदांच वेलीची काळजी घेता इतलेच न्हय तर तो ताज्या फांदयाची सुद्धा काळजी घेता फांदे वेली चिटक असता आणि ताजी काळजी कडेन आसा आदे दुखवले जाल्यार दाखाची वालू दुखवता जोवच पंधराव आविसोर आणि दुसरी ओळख सांगता मुजे सोवे फळं दिना तो जोर एक फाटो तो कातरून उडतला आणि दिता तो जोर एक फाटो फळां दिवच्या तो बेंटा. क्रिस्तान हा अर्थ असो घेतलो की आज आमी जे कोण त्याच्या रोखता उद्देशी विकते घेतलेले आसात ते ताका ता रावूंक जाय कारण आम्ही ताजी जावन आसा आमी फळां उत्पन्न जाय जी फळां म्हणजे जायते जाण समजतात की ही फळां म्हणजे आमी दुसऱ्या देवाचें उतर परगट करचें आणि तांकां सुबेद येवन येऊन देवाची शिकवण शिकोवची आणि खरें खरे करचें मोगा मगा ना ही फळां म्हणजे ती न्हय आत्म्याची फळां पवित्र पुस्तकांत दाखविलीच आसा ती आम्ही उपरांत पळूया ह्या वरवीं आम्ही अशें चित्तात आमची येवजण घेतात आमची येवजण देवाच्या मुखार कियाक उपकारना देवाच्या येवजणेंत आम्ही चलोंक जाय देवाच्या पवित्र आत्म्या उद्देशी आम्ही सदांच ताका स्तुती तका आमी जी वाकण देऊ आनी त्या संबंधी आम्ही पहिला मान ताकाच देऊक जाय या सुवाते तारणा संबंधी तो काहीच उलयना तर तो, तो फळां संबंधी उलय पहिल्या वळींनी फळ हे उदक स वेळा आयल्ले असा मुखार आम्ही पळयतले फळां दिवप तीन तरेनी जाता पहिले म्हणजे पुष्कळ फळां दुसरे म्हणजे खूप फळां फकत फळ या संबंदी आमकां दाखयता मुज्यातले फळ न दिणारो जोर एक फाटो तो काडून उडयता तो उडोवन दिता उडवून दिणाऱ्या पासून पैस तो ताका व्हरता सोव्या वळीन तो कशे तरेन उलयता हें आमकां दिसून येता कोणी मनीस मुजे सवेे रिगून रावना जायत जाल्यार तो एका कातरून उडिया जावन आसा जाचो शेवट उज्यान जाता अशी ताजी परिस्थिती जाता कोणी तुमच्यातलो अशे म्हणटलो की हा अर्थ असो की आम्ही आमचे थारण वगडाव शकतात ना लक्षात घेयात तुमचे थारण वगडाव तुम्ही चकना पण तुमच्या भितुरले फळ दिना तें जोर एक फाटो तो बेंटा कारण दाकाची वेल जसा दोन्ही खुज्जुकरीस आणि आम्ही जाऊन आसात ताजे फाटे आमची जावन आसा फळ दिवप आणि ते कसलें तर ते बरें फळ दिवप तर ही कसलीं या संबंधी या सुवातेचेर सांगलेले आसा जायत्या लोकांक अशें दिसता फळ म्हणजे ऑथमे घेवप म्हजो विश्वास असा अत में जिकोन ये जोनेक्लेंड क्यों कूट जाए? पुन गालेस कराची चिटिं किने बोरेलांते पोया? गालेस कराची पांच सौ आवीसोर बावीस आने तेवीस अवे वोरी ओशन बोरेल्ला सा मोग कुशल काय शांति सोचने काय मौई पास बोरे पॉन खात्री दुलोबाय आप दमोने ओसले गुणा आर वैशी सुमोर्तना ना जुवांचं वा आविसोर सातवी आणि आठवी तशेंच इकरावी वळ आम्ही वाचूया तर या, या वळींनी कितें बरयलां हें आम्ही पळया तुम्ही मुजे सोबे रिगून रावशात आणि म्हजी उतरां तुमचे सोबे रावतीत जाल्यार तुमकां जाय ते मागात आणि तुमकां ते घोडतले तुम्ही सुबा फळां दिवची आणि जावचे ही मुझे बापाची मोहिमा मुजी काय तुमचे सवे आसच्या आणि तुमची काय पूर्ण तुमकां ह्यो वस्तू सांगल्या जर एका मनशाच्या जिवितात अशे तरेन जाय आमकां देवाच्या राज्यांत जर भितर सरूंक जाय जाल्यार आम्ही देवाक चिटकून रावूंक जाय दोन्ही जेजूक आम्ही चिटकून राहूक जाय आम्ही बरी फळां उत्पन्न करूक आमच्या आिवितात फळां आयल्ली जाय आमचे जिवीत बेश्टे इबाड ताणें आयज आमकां प्रमाणीक प्रमाणित आसा असा प्रमाणीक कशें केल्ले आसा तर ताणें आपल्या रोगता उद्देशी आमकां प्रमाणीक केल्ले असा आज जर आमी, आमी पळले बारीकसेन पळयलें देवाचें उतर आमच्या जिवितात एका आरश्या जावन आसा आमचें भितरलें जिवीत आमकां तातूंत दिश्टी पडटा आम्ही त्या उतरा जाय तें उतर आम्ही घेवंक जाय एक क्रिस्ती बार्थी मनीस पातो करीत जाल्यार ताका कोण जिवीत दिवंक शकता ताज्या पसत कोण देवा लागीं मध्यस्थी करू शकता ऑन बार्थ्यांनी पातळ केले जिवीत मिळू शकता पण बार्थ्यानं जाण जाऊन जर पातो करीत रावले ज्या त्यांना जीवित मिळू शकतले असे तुम्हाला दिसता मोगळाबा आपण खरेच एकदा देवाची भिरांत आमच्या काळजात आली ती भिरात आम्ही तशी जाय आमच्या जिवितात परत आम्ही पातो करूक जायना आम्ही फळां फळं जाय ताज्या उतरां

जे आमच्या कितें बरेंपण आसा आमकां आमक चूक जायना जरी आम्ही चूक केली त्याच वेळार आम्ही बोक्सं मागूंक जाय जावं आम्ही कोणाच्याय विरुद्ध चूक आमी जे आम्ही तेन्ना आमी नितळ जाता आणि देवाचें आसणे आमचे थंय आसा हें आमकां दिसून जो जर आम्ही स्तोत्राचो एकशे एकोणिस आविसोर आणि तातूंतली नववी वोळ वाचली जाल्यार आमकां अशें दिसून येता तरणाटो आपलें जिवीत कसे नितोळ तुज्या उतरां वरवीं ते सांभाळले जाल्यार आयज आमचे जिवीत निटायेचेर पडोंक जाता आयज तरणाटी आमची चुकतात भोंवता आसतना शिकता आसतना आणि ज्या तीं आसतात त्या सुवातेचेर पण आमचे जिवीत जर आम्ही दोन्ही जेजू कोळीत केले ताच्या हातात घातले सगले चुकी पासून आम्ही मुक्त जातले आमक बोक्स मेळटले बोक्स मेळच्याक आमक कर गरज ना फकत दन्या जेजू क्रिस्तांचे विश्वास दोरूक ताणे वारा रोग्तांचे विश्वास आमचे पातकां आम्ही ताका सांगू जात आमच्या पातकांचे आम्ही बोगसळं मागूक जे ते नितळ आणि आमकां नवे जिवीत मिळव शकता तर मोगाळ बाबन खरेच आज आम्ही जयती भार चितना घेऊन आमचे पडोक ना पण आमकां दुसऱ्याचे पडलां पण आम्ही व्हड बार घेऊन रावचे न्हय आम्ही देवाच्या उजवाडान चलूया आम्ही देवाचो मोग घेऊया आमची चुकी आम्ही ताका कुळीत करूया आमची मागणी ताका आम्ही दाखोळ करूया कोड़ तर मगा बाब म्हणून आयज तुझी मागणी किदें आसा आनी तुजे कसले प्रस्न आसात आयजूच तूं आमकां चीट बरय आनी कळय हांव तुजे चिटीची वाट पळयतां तरी ही कार्यावळ आमी हांगा सोंपोवया आनी फुडल्या कार्यावळींत आमी परत मेळोवया